फूल पडले टबका सभेला दोघी. दूध चौकटा, दूध चौकटा, त्यात मी बकट सभेला दोघी. त्यात मी बकट सभेला दोघी. झाड जबका, झाड जबका, फूल पडले टबका सभेला दोघी.
फूल पडले टबका ग सभेला दोघी.
फूल पडले टबका सभेला दोघी.
दूध लेकनी,
दूध लेकनी,
दूध लेकनी,
दूध लेकनी,
त्यात मी देखनी ग सभेला दोघी.
त्यात मी देखनी ग सभेला दोघी.
त्यात मी देखणी ग सभेला दोघी.
त्यातली देखणी ग सभेला दोघी.
पहिलं सोमवार किती?
पहिलं सोमवार किती?
सासूबाई.
माझं पैंजण काय ग केलं, काय ग केलं? भावाच्या लग्नात वहिनीला दिलं, वहिनीला दिलं. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, माझी पैठण काय ग केली?
फुलानी डरमाळा, नवरुबाईचा वसा फुलानी डरमाळा, फुलानी डरमाळा ग उदानी परमाळा, उदानी परमाळा.
तर ही मंगळागौरीची गाणी मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. I hope ती तुम्हाला नक्की आवडली असतील. तर एकोपा, मोकळीक जी म्हणतात ना, ती मला तरी वाटतं अशी असायला हवी. आपलं आयुष्य खरंच खूप सुंदर आहे, फक्त आपल्याला त्याचा आनंद घेता आला पाहिजे, अगदी वयाची सुद्धा काही मर्यादा न बाळगता. तर आमचे हे रोजचे असे खेळलेले खेळ बघून लहान मुलांची सुद्धा इच्छा होती की आम्ही पण काहीतरी करणार, आमची पण डान्स घ्या. तर त्यांची अशीच एक छोटीशी डान्स कॉम्पिटिशन ठेवलेली होती. आणि त्यामध्ये त्यांनी खूप गोड गोड परफॉर्मन्स दिले. तर मग त्यांच्या कौतुकासाठी म्हणून आम्ही त्यांना एक एक छोटंसं बक्षीससुद्धा दिलं. आणि आता शेवटी जाता जाता गणपती विसर्जनाच्या वेळेचे काही क्षण, काही गोड आठवणी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वस्थ रहा. Bye bye.